हॅलो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज दुपारच्या वेळेमध्ये वेगळं काहीतरी बनवावं म्हटलं आणि भाज्या तरी माझ्याकडे ज्या काही होत्या तर त्या सगळ्या संपल्या होत्या आणि काकडी भरपूर होती यावेळेस, म्हणजे काकडी चांगली मिळाली तर त्यामुळे मग भरपूर घेऊन आले होते. तर आमच्याकडे बऱ्याच वेळेला असंच होतं की म्हणजे जे कुठलं आपल्याला बाजारामध्ये भाजीपाला जे काही आहे तर ते जास्त चांगलं मिळतं तर ते थोडंसं जास्त प्रमाणामध्ये आणतात आणि त्यावेळेला ते मग खाल्लं जातं. तर काकडी जास्त होती आणि आता डेली तर सारखं सारखं काकडी पण कोणी खात नव्हतं, तर म्हटलं चला आज काकडीपासूनच काहीतरी पदार्थ बनवूयात जेणेकरून काकडी पण संपली जाईल आणि सगळ्यांच्या पोटांमध्ये काकडीसुद्धा जाईल. कारण काही असे भाजीपाला असतात की जे की बऱ्याच जणांना आवडत नाही, तर असं मग त्यापासून वेगवेगळं काहीतरी बनवूनच मग त्यांच्या पोटांमध्ये प्रत्येकाच्या घालवायचं असतं, असं चालू असतं. तर मी इथं काकडीचे पराठे बनवण्यासाठी घेतलेले आहेत आणि या पराठ्यांमध्ये गव्हाचं पीठ तर आहेच, पण त्यासोबत थोडंसं ज्वारी, थोडीशी बाजरी पण मी घातली आहे, थोडंसं बेसन घातलं आहे आणि त्यानंतर थोडासा रवासुद्धा घातला आहे, कारण याचं थोडंसं अजून वेगळं काहीतरी बनवावं असा माझा विचार होता. आणि रवा जरी घातला पराठ्यामध्ये तरी पण चालतो, एक दोन तीन चमचे मी रवा घातला आहे, थोडंसं खुसखुशीत आणि वेगळे छान असे पराठे लागतात. बाकीचं मग आपल्याला यामध्ये जे काही भाज मसाले घालायचे तर ते सगळे मसाले घालायचे आणि त्यासोबत मी इथे कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. कोथिंबीर जास्त प्रमाणामध्ये होती तर ती पण थोडीशी जास्त वापरली, कारण कोथिंबीर घातल्यानंतर पराठा असो किंवा काहीही असो खूप छान लागतं. आणि यासोबत अजून एक म्हटलं तर रवा घातल्यामुळे आपल्याला थोडंसं जास्त वेळ भिजत ठेवायचं, लगेच बनवायला नाही घ्यायचे. तर मी पंधरा वीस मिनिट तर चांगलं भिजत ठेवलं होतं पीठ आणि त्यानंतरच मी अशा पद्धतीने लाटून पराठे बनवते. हे पराठे तुम्ही शेंगदाण्याची चटणी, दही कशासोबतसुद्धा खाऊ शकतात आणि खरंच खूप छान लागतात, एकदम टेस्टी. तूप वगैरे लावायचं आणि मस्त पराठे खायचे. तर काकडीचं पराठे असल्यामुळे पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे, म्हणजे काकडीचं जे काही पाणी होतं तर त्यामध्येच सगळे पराठे मी हे बनवून घेतलेत. आणि जेव्हा जेव्हा माझा असा तवा गरम असतो, म्हणजे आपण चपाती पराठे काहीही बनवलं तर त्यावेळेला मी असं घरातलं थोडंफार जे काही असते तर ते यावरती टाकतं आणि ऑटोमॅटिकली गरम होतं. तर माझ्याकडे थोडेसे धणे होते तर ते धणे गरम करायला मी असेच तव्यावरती टाकले. याला दुसरं काही किंवा वेगळं गरम करत बसायची गरज पडत नाही. रोज पण आपण तसं तर बनवतच असतो आणि काही ना काही स्वयंपाक त्यावेळेला तव्यावरती असं काही ना काही टाकून जो काही गरम तवा आहे तर त्या तव्यानेच असं मी गरम करून घेत असते.
आणि आता थोडंसं एक तास जाऊ दिला, पीठ अजून चांगलं मुरलं. पराठ्याचा तर सगळ्यांनी मग नाश्ता पण केला आणि त्यानंतर म्हटलं चला आता याच जे काही थोडंसं पीठ अजून जास्त शिल्लक होतं तर त्यापासून म्हटलं आपण पुरी बनवूयात. आणि मी इथे पुरी बनवायला घेतली आहे आणि पहिल्यांदाच मी ही अशा पुऱ्या बनवल्यात म्हणजे काकडीच्या, तर एकदम मस्त झाल्या होत्या, खूप जास्त आवडल्या सगळ्यांनाच. आणि मेन म्हणजे टियाने सुद्धा खूप जास्त आवडीने खाल्ल्या. म्हटलं जरी शिल्लक राहिल्या तरी आपण थोडंसं जास्त वेळानंतर पण खाऊ शकतो आणि छान लागतात सुद्धा. तर एकदम मस्त झाल्या होत्या पुऱ्यासोबतच. मग म्हणजे असं काही तळण काढलं तर त्यावेळेला माझा नेहमीचाच प्लॅन असतो, तर ते म्हणजे काही ना काही पापड जे काही आहे घरामध्ये तर ते तळून घ्यायचं. तर इथे मी ते पण लगेच तळायला घेतले. आणि आता पापड पण खूप कमी झालेत, म्हणजे जास्त आता काही शिल्लक राहिलेलं नाही आहे. आता जेव्हा उन्हाळा येईल तेव्हा उन्हाळ्यामध्येच ह्याचं काही काम असेल, म्हणजे काम जे काही आहे तर ते आता करायला मिळणार, सध्या तर काही नाही. आणि माझ्याकडे हे जे लाल कलरचे पापड दिसत आहेत तर ते बटाट्याचे पापड मी केले होते आणि बाकीचे पापड मम्मीने दिलेले आहेत. त्यानंतर मी खोबरे तेल थोडंसं शिल्लक राहिलं होतं तर ते तेल मी लोखंडाच्या कढईमध्ये टाकलं आणि म्हटलं यापासून आज तेल बनवूयात, कारण मला जे काही सामान यामध्ये घालण्यासाठी पाहिजे होतं ते मिळत नव्हतं आणि म्हटलं किती दिवस वाट पाहू, यानंतर जेव्हा मिळेल तेव्हा करूयात. तर यामध्ये जवस घातले, रोजमेरी लीवसुद्धा घातलेत आणि कांदासुद्धा घातला आहे मी. तर कांदा इथे चांगला तळून घ्यायचा आणि थोडासा तळला की त्यानंतर यामध्ये जवस आणि रोजमेरी लीव्ससुद्धा घातले. तर हे पण पूर्ण आता कांद्याचा जो काही कलर चेंज होईपर्यंत तेल बनवत राहायचं आणि सारखं कंटिन्युअसली अशा प्रकारे इथे मी हलवत आहे. तर चांगलं तेल मस्त बनतं. यामध्ये आपण जास्वंदाचे फुलं, कढीपत्ता, जास्वंदाची पानंसुद्धा घालू शकतो. खूप चांगला होता. आणि मी रोज म्हणते की फुलं कधीतरी मिळतील, पण फुलं मिळायचे चान्सेस कमी आहेत, तर त्यामुळे म्हटलं सध्या जे काही आहे त्यापासून तरी तेल बनवूयात. आणि माझ्याकडे तेलसुद्धा खूप कमीच राहिलं होतं, तर म्हटलं चला फायनली तेल बनवूनच घेऊयात, जेव्हा नंतर दुसरी बॉटल आणता येईल तर त्यावेळेला मग दुसरं तेल बनवता येईल. सध्या जे काही आहे ते तरी ॲटलिस्ट बनवून ठेवूयात. त्यामुळे मी अशा पद्धतीने इथे तेल आता गरम करून घेते आहे. आणि माझ्याकडे एक काचेची बरणी होती तर त्यामध्येच हे भरून पण ठेवूया थंड झाल्यानंतर. तर त्यामुळे मग मी इथे ती पण बरणी लगेच शोधून ठेवली. तर आता इथे तेल थोडंसं थंड होतं आहे, म्हटलं चला तोपर्यंत मी एक पार्सल मागवलं होतं आणि खूप छान पार्सल रिसीव झाले मला तरी, म्हणजे खूप जास्त आवडले. जे काही एक्सपेक्टेशन केले होते त्यापेक्षा एकदम मस्त आहे. आणि पाचचा हा सेट आहे, एकदम छान पॅकिंग पण आहे. आपल्याला मंगळसूत्र म्हटलं की प्रत्येक बायकांचं महत्त्वाचा पार्ट असतो आणि आपल्याला बऱ्याच जणींना असं म्हणजे वेगवेगळे मंगळसूत्रसुद्धा घालायची सवय असते किंवा आवडतं, तर मग त्यांच्यासाठी हे छान आहे. वेगवेगळे टाईपचे असे मंगळसूत्र, पाच मंगळसूत्रांचा सेट आहे. आणि मला हे एक जे मंगळसूत्र आहे ते फक्त एकवीस रुपयांना मिळालेलं आहे, म्हणजे एकवीस रुपयांना मला पडले हे. तर ज्यांना कोणाला हे मंगळसूत्र घ्यायचे असतील तर त्यांनी कमेंट करा, त्यांना मी लिंक शेअर करेल.
आणि खरंच खूप छान क्वालिटी आहे. आपण जर हे असं नॉर्मली जरी असं बाहेर कुठे घा घ्यायला गेलं तर एक मंगळसूत्र कमीत कमी आपल्याला पन्नास रुपयाला तर मिळतं, पन्नासच्या खाली तर अजिबात मिळत नाही. पण मला मात्र हे फक्त एकवीस रुपयाला एक मंगळसूत्र पडलं आहे आणि पाच मंगळसूत्र आहेत, पाचीच्याही खूप सुंदर अशा डिझाईन आहेत वेगवेगळ्या. तर डेली वापरायचं असेल तर तुम्ही डेलीसुद्धा वापरू शकता, पण ज्यांना डेली नाही वापरायचं, गोल्डचं असेल तर मग बाहेर जाताना पण आपण कधी कधी गोल्डचं घालायचं नको वाटतं, तर त्यावेळेलासुद्धा तुम्ही हे वापरू शकता. तर हे बघा, खाली याला एक स्टोन आहे आणि हे पण खूप सुंदर आहे. हा स्टोन उलटाच पडत होता जेव्हा मी दाखवत होते. तर खाली व्हिडिओमध्ये मी पुढं नंतर शेअर करेल की सगळे जे काही आहेत मंगळसूत्र ते खरंच खूप सुंदर आहेत. आणि दोन याला असे वेगवेगळे डिझाईनचे पेंडंट होते, जसं की आता तुम्ही पाहता हे दोन होते. आणि गोल्डमध्ये बऱ्याच जणांकडे अशी डिझाईन असेल, म्हणजे मागे खूप निघाली होती, तर त तशा डिझाईनचे दोन आहेत, असे मिळून टोटल पाच आहेत आणि खूप सुंदर क्वालिटी आहे. तर नक्कीच ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी घ्या. आणि तेल थंड झाल्यानंतर इथे पाहू शकताय तुम्ही, मी काचेच्या बरणीमध्ये काढून ठेवले, असा काहीसा याचा कलर आलेला आहे. आणि आता थोडंसं कढईमध्ये सुद्धा तेल होतं, तर म्हटलं आता जे काही तेल आहे तर ते लगेच आपण केसांना लावून घेऊयात, म्हणजे कढई पण धुवायला टाकता येईल. आणि कढई मग जास्त धुतली नाही व्यवस्थित की मग लगेच गंजते, पण माझी थोडीशी आता तशीच झाली होती, पण असू द्या म्हटलं, लोह गेलं तर गेलं केसांसाठी, म्हणून मी त्याला खूप जास्त घासत आणि क्लीन करत बसले नाही यावेळेस. डायरेक्टली तसंच मी त्याच्यामध्ये तेल करण्यासाठी घेतली होती. आणि आता मात्र म्हटलं स्वच्छ करून एकदा ठेवेल. तसं तर मी या कढईचा वापर म्हटलं तर माझ्या केसांसाठी म्हणजेच तेल बनवण्यासाठी, मेहंदी लावण्यासाठी, म्हणजे मेहंदी भिजत पण मी यामध्येच घालते. आणि त्याचसोबत काही तळण वगैरे असेल तर मग कधी कधी याचा वापर करते, जास्त करून माझ्या स्वतःसाठीच याचा वापर होतो. तेल लावून लगेच घेतलं आणि आता म्हटलं बाकीचं जे काही आहे घरातलं किचनचं तर ती पण सगळी किचन क्लिनिंग करूयात पटपट, म्हणजे कढईसोबत बाकीची पण भांडी जी काही पडली असतील तर ते पण सगळे घासून घेऊयात. पण कधी कधी आपल्याला अधूनमधून अशी वेगळी काही क्लिनिंग करायची असते आणि तेच म्हटलं चला परत मग विचार आला की दुसरं पण बाकीचं क्लिनिंग करूयात. माझ्या किचनवरतीच म्हणजे किचन ओट्यावरतीच पलीकडे एक रॅक आहे आणि त्याला थोडंसं वेगळं काहीतरी करण्याचा विचार चालू आहे, पण बघू सध्या तरी काही नाही केलं. आणि हे एक डब्बा होता असाच नॉर्मली, तर तोच मी असा स्पून फोर्क ठेवण्यासाठी केला होता. आणि त्यासोबत एक छोटी प्लास्टिकची डब्बीसुद्धा आहे, यामध्ये मी रबर ठेवत असते नॉर्मली, म्हणजे कशाला पण लागले तर अचानक आपल्याला काही पॅकिंगला किंवा काय, तर ते पण माझ्याजवळ तिथेच ठेवलेले असतात. आणि आज म्हटलं सगळं जे काही रॅक आहे वरचं तर ते काढूनच क्लिनिंग करूयात. थोडंसं पाणी टाकून घेतलं आधी आणि मग परत म्हटलं थोडंसं गरम पाणी घेऊन येऊयात, त्यासाठी गरम पाणी आणायला गेले.
आणि वॉशिंग पावडर आहे तर ते सगळीकडे टाकून घेतलं, म्हणजे को-, कानाकोपऱ्यातलं पण जे काही आहे तर ते थोडंसं जास्त छान क्लीन होईल, त्यामुळे मग मी इथं ते सगळं माझं चालू आहे. आणि याने जर आपलं कानाकोपऱ्यातलं पण म्हणजे धूळ काही असते तर ती लवकर निघते वॉशिंग पावडरने असं मला तरी वाटतं. म्हणून मग आज डीप क्लिनिंग करते किचन ओट्याची, तर त्यामुळे मग हे सगळं करायला घेतलं. आणि गरम पाण्याने अजून लवकर निघतं. जर कोणाचं खूप जास्त चिकट वगैरे झालं असेल किंवा आपल्याला कमी वेळेमध्ये क्लिनिंग करायची असेल तर थोडासा गरम पाण्याचा वापर केला की मग ते लवकर निघतं. तर तेच सगळं इथं मी आता क्लीन करायला घेतले. पटपट सगळी क्लिनिंग करून घेतली. त्यानंतर जी काही भांडी होती तर ती पण भांडी घासली. रॅकमधली भांडी काही नाही घासली, फक्त किचन ओटाच क्लीन केला आहे. आणि अशा पद्धतीने माझा किचन ओटा क्लीन झाला आहे. एवढं मस्त वाटतंय कारण किचन ओट्यामध्ये वरती गॅस ठेवलेला खालीसुद्धा दिसतंय, एवढा छान असा क्लीन झाला आहे. मला तरी खूप छान वाटतंय आता. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.